नदी लागले
यशवंत बाबाकडे सगळं वातावरण शुभमय झालं होतं. आणि यशवंत बाबाकडे बारक्या महार विचारायला, बाबा सगळे लोक निघाले वारीला, महादेवाची वारी आहे माझ्या, मला जायचं आहे. सगळीकडे गाणे चालू आहेत, भजन चालू आहेत महादेवाचे. यशवंत बाबांनी त्याला हाताने सांगितलं, बारक्या या वर्षी जाऊ नको महादेवाला. आता मोठा धर्मसंकटात पडला. इकडे महादेवाचे गाणे, महादेवाचे भजन चालू आहेत, लोक महादेवाला निघाले. बाबा म्हणतात जायचं नाही, काय करावं. उठून उभा झाला, आपल्या आईला जाऊन सर्व वृत्तांत सांगितला. म्हटले यशवंत बाबांनी सांगितलं जाऊ नको, काय करावं काही कळत नव्हतं. शेवटी आपल्या आईला सगळी घटना सांगितली. आईला सांगितलं तुला जायचं आहे का? म्हणले जायची इच्छा तर खूप आहे. तर ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना, लेकरू जायचं यशवंत बाबाचं, त्यांनी जाऊ नको म्हटलं तरी काही फरक पडत नाही, जा. तो बाण घेतला हाती आणि बारक्या महार निघाला पुन्हा महादेव.
तू बोले से बोले बाबा, तू बोले से बोले बाबा, तू बोले से बोले बाबा, महादेवा बोले से बोले बाबा.
तेरी लीला गगन तेरी लीला गगन तेरी लीला गगन.
हळू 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 बारक्या महार महादेवाच्या दिशेने तर निघाला सज्जनो. दूर लांब महादेव आता अगदी जवळ आहे, चौऱ्यागड दिसत आहे. आणि आनंदही मनामध्ये होता की आपली वारी खंडित झाली नाही, महादेवाच्या दर्शनाला आलो. पण मनामध्ये विचार यायचा, यशवंत बाबांनी नाही म्हटलं होतं. आणि विचार करता करताच पायाला एक भयंकर काटा रुतला, त्याच्या खाली पडला बारक्या महार. पायाला काटा रुतलेला आहे, तो बाण अंगावर पडला, पाय पूर्ण सुजून आला. त्या पायाला पट्ट्या वगैरे बांधल्या, त्यानं कसा बसा उठून बसला. उठून बसला, पायाची मलमपट्टी केली, तो पाय असा सुजून गेला होता. आणि आठवण आली, यशवंत बाबांना म्हटलं होतं की यंदाच्या वर्षी जाऊ नको, तरी आलो महादेवाचं दर्शन करायला तर आलो, पण मला काय माहिती माझा महादेव तर माऊलीतच बसलेला आहे, मला लक्षात आलं नाही. लंगडत लंगडत मात्र महादेवाची वारी पूर्ण करत आहे बारक्या महार. इकडे आपल्या मुलाची वारी चांगली झाली पाहिजे म्हणून त्याची आई यशवंत बाबाकडे गेलेली आहे. कारण माऊलीचे चित्त, बाळाचं जे आहे ते सर्व माऊली जाणते, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. म्हणून यशवंत बाबाकडे ती माऊली गेली, खाली बसलेली आहे, दोन्ही हात जोडले आणि सांगितलं, म्हटले माझा मुलगा गेला महादेवाला. यशवंत बाबा म्हणतात, मी सांगितलं त्याला जाऊ नको, पण त्याचं जाऊ दे म्हणे. आज सकाळी मी पडलो, मला लागलं. आणि यशवंत बाबांनी आपला हात दाखवला, म्हटले हे पहा रक्त निघालं माझ्या हातात. पाहिलं तर अक्षरशः खरंच हाताला रक्त लागलेलं होतं, कुठं कलर लागलेला नाही, कुठं बाबाजीला लागलं नाही, हे लाल लाल रक्त का दाखवत आहे? ते सर्व त्याच्या आईला सांगायचं होतं यशवंत बाबाला की तुझा मुलगा तिकडे पडला. ती घटना सर्व त्या माऊलीला तिथं सांगितली. आणि करत करत जेव्हा तो बाळक्या महार घरी परत आला आणि यशवंत बाबाच्या जवळ जेव्हा गेला तेव्हा सर्वप्रथम जर त्यानं काय केलं असेल तर बाण बाजूला ठेवला आणि साष्टांग दंडवतच बाबांना घातलं. नम पार्वती पते
हर हर
यशवंत भगवान की.
भोले से भोले बाबा, तू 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 भोले से भोले बाबा, भोले से भोले बाबा, भोले भोले से भोले बाबा.
यशवंत बाबांनी त्याला तसं सांगायचं कारणच असं होतं की ते संकट यायचंच होतं, हे एक मुख्य कारण. आणि ज्याप्रमाणे मी पहिल्या दिवशी सांगितलं की ते साक्षात परमात्माच आता प्राप्त झालेला आहे, त्याला काय करायचं शिल्लक राहिलं होतं. म्हणून महादेवाचंच दर्शन यशवंत बाबांनी त्याला आपल्या माऊली नगरीमध्ये करवून दिलं. तो बारक्या नावाचा जो व्यक्ती आहे तो कृतकृत्य झाला. त्याचं कुटुंब, भगवान महाराजांची कृपा त्या कुटुंबावर आजही त्या गावामध्ये पाहायला मिळते. अशा प्रकारे सर्व समाजातले सर्व धर्माचे बाबाचे अनेक भक्त अनेकांवर कृपा केली. कधी कोणाकडे गेले तर जिथं दुःखी आहे तिथंच गेले आणि कोणाला काही माहीत नसताना काही घटना तर अशा घडल्या. दूर कुठेतरी एक माऊली बाळंतपणानं त्रस्त आहे, प्रसूतीच्या असह्य वेदना तिला होत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये काय करावं काही कळत नव्हतं. तेव्हा यशवंत बाबांनी आवाज दिला आणि सांगितले, म्हटले चला बैलगाडी काढा, मला काम आहे निघायचं. ते गाडी काढली, गाडी घेऊन सरळ जिथं ती प्रसूतीची वेदना, असह्य वेदना सहन करत आहे ती माऊली, तिच्या दारामध्ये गाडी जाऊन उभी राहिली आणि काही वेळ महाराज तिथं थांबले. थोड्या वेळानं बाळाचा रडण्याचा आवाज आला. म्हटले जा आता बाबू पाहायला जा आतमध्ये. म्हणजे तिचं दुःख निवारण करण्याकरता यशवंत बाबा तिथं गेले होते. एक म्हातारी प्रचंड वेदना आणि दुःखानं त्रस्त, रोगानं त्रस्त पडलेली आहे, त्याच्याकडे गेले, तिला सुद्धा जागं केलं. अशा अनेक दृष्टांतानं परिपूर्ण चरित्र यशवंत बाबाचं आहे. कुठंतरी काहीतरी एखादी लीला केली असं नाही आहे, जिथं जायचे तिथं कोणाचंही कल्याण करायचे. पण खरं जर पाहिलं तर यशवंत बाबाचं जीवन किंवा यशवंत बाबाचं चरित्र अत्यंत दिव्य चरित्र आहे. ते चरित्र पाहता पाहता त्या माऊली ग्रामाच्या ठिकाणी, ज्याला चांदस वाठोडा किंवा मुसळखेड हा सगळा परिसर आहे, त्या परिसरामध्ये महाराजांनी ह्या लीला केल्या. आणि दुरून येणारे काही भक्त आहेत, त्या भक्ताच्या संबंधाने काही लीला केल्या. ही लीला करत असताना त्या जगाचा एक न्याय आहे. तेथ उरो नाही आले अवतार, येर ते पामर जीव किती. पण त्याचं उल्लंघन कोणी करू शकत नाही. जो आला त्याला या जगाचा निरोप घ्यावा लागतो. पण जीवाच्या संबंधाने हे जरी सत्य असलं तरी संत कधी येण्यामध्येही जे स्वतंत्र आहेत आणि जाण्यामध्ये जे स्वतंत्र आहेत त्यांना संत म्हणतात. म्हणून माणसाची मृत्यू तारीख आहे, संतांची पुण्यतिथी.
माणसाचा मृत्यू आहे, संताची समाधी आहे. समाधी या शब्दाचा अर्थ आहे जन्म मृत्यू अतीत जी अवस्था आहे, जिथून आता जन्मही नाही आणि मृत्यू नाही, अशी अवस्था म्हणजे समाधी अवस्था. बीज भाजोनी केली लाही, आम्हा जन्म मरण नाही. बीज आहे, बीज तांदळाचा दाणा आहे. तांदळाचा दाणा पेरला की झाड उगवतं, त्याला तांदूळ त्यापासून मिळतात आपल्याला. पुन्हा त्या तांदूळापासून तांदूळ, तांदूळापासून तांदूळ, म्हणजे जन्म मरण त्या तांदळाला लागलेलं आहे. पण त्या तांदळाची आता लाही केली, तुकाराम महाराज म्हणतात. तांदळाची जेव्हा लाही झाली ना, आता लाही जर जमिनीवर पडली तर झाड नाही उगवत.